भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांचे शुक्रवार 27 जून रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळ, नागपूर येथे आगमन झाले. उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आणि प्रशासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांचे स्वागत केले. सरन्यायाधीश पदाची सूत्रे स्वीकारल्यानंतर न्यायमूर्ती भूषण गवई यांचे प्रथमच नागपुरात आगमन झाले. यावेळी मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे, नागपूर खंडपीठाचे प्रशासकीय न्यायमूर्ती नितीन सांबरे, ज्येष्ठ न्यायमूर्ती अनिल किलोर, विभागीय आयुक्त विजयालक्ष्मी बिदरी, पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंगल, विशेष पोलीस महानिरीक्षक संदीप पाटील, विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर दिलीप भुजबळ, मनपा आयुक्त डॉक्टर अभिजित चौधरी, जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर, नागपूर सुधार प्रन्यासचे सभापती संजय मीना, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विनायक महामुनी, पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार, तसेच राष्ट्रीय विधी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर विजेंद्र कुमार, कुलसचिव डॉक्टर रागिनी खुबालकर आणि उच्च न्यायालयाच्या बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट अतुल पांडे यांनी त्यांचे स्वागत केले. यावेळी विधी क्षेत्र आणि प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.